नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता एवढी आनंदाची बातमी जीवांना पहिली द्यावी यासाठीच आता नंदिनी जीवाला फोन करते आणि म्हणू लागते, जीवा ऐकताय ना तुम्ही? जीवा म्हणतो, हो मला ऐकू येतंय, बोल तर तू, काय झाले नंदिनी? नंदिनी म्हणते, जीवा आजचा एक दिवस तुम्ही घरी लवकर याल का? जीवा म्हणतो, नाही ग नंदिनी, मला खरंच खूप काम आहे आणि या कामाच्या व्यापातून मला घरी लवकर नाही येता येणार. नंदिनी जीवाला म्हणते, जीवा मी तुम्हाला सारखं सारखं नेहमी बोलावते का? नाही ना, मग मी आज बोलावते आहे, मग तुम्हाला यावंच लागेल. जीवा म्हणतो, काय झाले नक्की? नंदिनी म्हणते, जीवा मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, प्लीज या ना लवकर. जीवा म्हणतो, काय खरंच खूप महत्त्वाचं आहे का, की काही घडलं आहे का? सांग ना नंदिनी. नंदिनी म्हणते, तसं काही नाही, पण मला जे बोलायचं आहे ते खरंच खूप महत्त्वाचं आहे, तुम्ही येताय ना? जीवा म्हणतो, नंदिनी. नंदिनी म्हणते, मला काही माहीत नाही, तुम्ही आज लवकर येताय म्हणजे येताय आणि मुकाट्याने गुपचूप घरी यायचं. जीवा म्हणतो, बरं ठीक आहे, मी येतोय. आता हे सगळं काही बोलणं मानिनीताईंनी ऐकलेलं असतं. आता ह्यांचं गोड प्रेमळ ते भांडण पाहून मानिनीताई खुश होतात. आता मानिनीताई नंदिनीला खुणावूनच भानावर आणतात. नंदिनी म्हणते, आई तुम्ही कधी आलात? तर नंदिनीला मानिनीताई म्हणू लागतात, जेव्हा तुझं आणि तुझ्या नवऱ्याचं प्रेमळ भांडण चालू होतं आणि प्रेमानेच त्याला धमकावत होतीस तेव्हाच मी आले. मानिनीताई म्हणतात, मला तुम्हा दोघांचं बोलणं काही ऐकायचं नव्हतं, पण मी इस्त्रीचे कपडे द्यायला आले, मग मी काय करणार, चुकून माझ्या कानावर पडलं, सॉरी हा. नंदिनी म्हणते, आई असं काय म्हणताय तुम्ही, असं काही नाहीये, जीवांना खरंच खूप आनंदाची बातमी द्यायची आहे आणि म्हणूनच मी जीवांना लवकरात लवकर घरी बोलावलं आहे. तर मानिनीताई म्हणू लागतात, तुझी काही हरकत नसेल तर मला तू सांगशील ना ही आनंदाची आणि गोड बातमी? नंदिनी म्हणते, आई अहो ही बातमी मला अगोदर जीवांना सांगायची होती. मानिनीताई म्हणतात, बरं बरं ठीक आहे, तुला जीवाला सांगायचं आहे ना, मग काहीच हरकत नाही, तू जीवाला सांग बरं, माझी काहीच हरकत नाही. आता नंदिनी म्हणू लागते, नाही आई तसं काही नाहीये, खरं तर तुम्हाला जर अगोदर सांगितलं तर बातमीचा गोडवा आणखीन वाढणार आहे. मानिनीताई विचारतात, काय तू कशाबद्दल बोलत आहेस? नंदिनी म्हणते, एक मिनिट. असं म्हणत आता नंदिनी तिच्या पर्समध्ये असणारा तो डब्बा घेऊन येते. मानिनीताईंना काहीच माहीत नसतं. आता नकळतच ज्यावेळी नंदिनी मानिनीताईंच्या समोर तो डबा उघडते त्यावेळी मात्र त्या पेटीत असणारा हार पाहून मानिनीताईंचे अश्रू अनावर होतात. अगदी त्या हाराकडे ते पाहू लागतात. आता इकडे नंदिनीच्याही डोळ्यात अश्रू असतात. मानिनीताई तो हार हातात घेतात आणि म्हणू लागतात, हा आईंचा हार, नंदिनी तू परत आणलायस. आता नकळतच मानिनीताई नंदिनीला बिलगतात, तिला घट्ट मिठी मारतात आणि म्हणू लागतात, कशी आहेस का तू नंदिनी? आज मला पटते, माझी नंदिनी फक्त बोलून दाखवत नाही तर करून दाखवते. नंदिनी अगं तू काय केलंयस तुला माहीत आहे का? अगं सगळ्यात मोठं दडपण, सगळ्यात मोठी गोष्ट तू परत मिळवलीस. अगं एवढं दडपण होतं ना, परंतु आज मात्र सगळं काही निघून गेलं आहे. नंदिनी, अगं तू हा फक्त आईंचा हार परत नाही आणलायस, तर तू जीवाच्या आजीचा आशीर्वाद परत आणलायस. गेलेली माणसं परत येत नाहीत किंवा ती मिळवताही येत नाहीत, परंतु गेलेली वस्तू मात्र परत मिळवता येते हे मात्र तू सिद्ध केलेस. नंदिनी, अगं तुझं कसं आणि किती कौतुक करू मला नाही माहीत. अगं हा आजींचा आईंचा आशीर्वाद आहे आणि तो आशीर्वाद पुन्हा एकदा आशीर्वाद बंगल्यात परत आला आहे असं म्हणत मानिनीताईंचे अश्रू अनावर होतात आणि तो हार पुन्हा एकदा ते त्या पेटीत ठेवतात आणि नंदिनीला म्हणू लागतात, विक्रम घरी आले आहेत. जेव्हा ही गोष्ट विक्रमला कळेल तेव्हा त्यांनाही खूप आनंद होईल. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद अगदी पाहण्यासारखा असणार आहे. नंदिनी, तू विक्रमलाही दाखवशील का? चल माझ्यासोबत असं म्हणत आता नंदिनी आणि मानिनीताई तो हार विक्रम यांना दाखविण्यासाठी येत असतात. तर इकडे विक्रम पार्थला म्हणू लागतात, पार्थ, आपल्या कंपनीचा बदललेला लोगो तू पाहिलायस ना? पार्थ म्हणतो की हो, मी तो लोगो पाहिला आहे, परंतु बाबा कधी एकदा मी ऑफिस जॉईन करत आहे ना असंच मला झालं आहे. तर त्याचवेळी पिहू आणि काव्या सर्व दोघांसाठी सरबत घेऊन येतात. काव्या म्हणू लागते, पिहू आता एक ग्लास विक्रम मामाला द्यायचा आहे आणि एक ग्लास तुझ्या पार्थ दादाला. आता त्याप्रमाणे पिहू दोघांनाही सरबताचा ग्लास देते आणि म्हणू लागते, हा सरबत प्यायचा आहे आणि कसा झालाय तो सांगायचा आहे, कारण पिहू स्पेशल सरबत आहे. आता विक्रम आणि पार्थ दोघेही ते सरबत पिऊन पाहतात. आता पिहूचं कौतुक करत विक्रम म्हणू लागतात, खरंच खूप छान झालं आहे, खूप आवडला मला. पार्थही कौतुक करतो आणि म्हणू लागतो, खरंच खूप मस्त झाला आहे. तर विक्रम आता पिहूला विचारतात, पिहू हा सरबत तू एकटीने बनवलायस का? पिहू म्हणते, नाही मामा, हा सरबत मी एकटीने नाही बनवला आहे, या सगळ्यामध्ये मला काव्या वहिनीने मदत केली आहे. काव्या वहिनीच्या मदतीने मी हा सरबत बनवला आहे. तर विक्रम म्हणू लागतात, म्हणजे आता काव्या वहिनीच्या हाताशी आलीस तर तू. तर आता हे ऐकल्यानंतर पार्थ म्हणतो, आजच कुठे काव्या वहिनीची परीक्षा संपली आहे आणि काव्या वहिनी ही हाताशी आली आहे. आता काव्या रागानेच पार्थकडे पाहू लागते, विक्रम हसू लागतात. त्या दोघांचं ते प्रेमळ भांडण पाहून विक्रम यांना खूप आनंद होत असतो. तर त्यानंतर आता पिहू काव्याला विचारते, म्हणजे? तर काव्या म्हणू लागते, काही नाही ग, तुझ्या पार्थदादाच्या बडबडीकडे तू लक्ष देऊ नकोस. अगं तुला सर्वांना सरबत द्यायचा आहे ना, मग जा जा ग्लास भरून घे आणि आता तुझा जीवादादा सुद्धा येईल असं म्हणत तो पिहूला तिथून जायला सांगतो. तर त्यानंतर आता काव्या पार्थच्या अंगावर अगदी फिसकटलेल्या मांजरासारखी जाते आणि म्हणू लागते, काय हो तुम्हाला कुठे काही बोलायचं कळतंय का? असं म्हणत ती पार्थवर चिडलेली असते, परंतु पार्थ मात्र काव्याचं बोलणं निमूटपणे ऐकून घेत असतो. तर त्यानंतर आता विक्रम म्हणू लागतात, खरंच पिहू खूप मोठी झाली आहे आणि समजूतदारही झाली आहे, परंतु आपल्या घरातील काही माणसं मोठी तर झाली आहेत, परंतु त्यांना काही कळतही नाही आणि शहाणी तर अजिबातच नाहीत. आता विक्रम यांचं हे बोलणं ऐकल्यानंतर पार्थ आणि काव्या या दोघांनाही वाईट वाटतं. पार्थ विक्रम यांना म्हणू लागतो, बाबा तुम्ही जीवाचं ते वागणं अजूनही मनात तसंच धरून आहात का? जीवाबद्दलचा राग अजूनही तुमच्या मनात आहे का? अहो बाबा, पण आज तो ऑफिसमध्ये अगदी मन लावून काम करतोय असं ऐकू आलंय मला. तर विक्रम आता पार्थला म्हणू लागतात, अरे हो, परंतु उशिरा आलेलं शहाणपण काही उपयोगाचं असतं का? आणि या शहाणपणामुळे गेलेली वस्तू परत मिळणार आहे का? आता मात्र पार्थ आणि काव्या शांतच होतात. तर विक्रम म्हणू लागतात, अजूनही आठवतोय तो क्षण, त्या जीवाने माझ्या आईचा हार विकला, परंतु त्या ज्वेलर्सने मला फोन करून वेळेत सांगितलं असतं तर मी तो हार परत आणलाही असता, पण नाही, या सगळ्याच गोष्टीला उशीर झाला आहे. तर त्याचवेळी मानिनीताई ती पेटी घेऊन विक्रम यांच्या समोर येतात आणि म्हणू लागतात, उशीर तर झालाच आहे, परंतु वेळ गेलेली नाही. तर मानिनीताईंचं हे बोलणं ऐकल्यानंतर आता विक्रम मानिनीताईंना विचारतात, म्हणजे? तर मानिनीताई म्हणतात, घरातल्या सुना अगदी सोन्यासारख्या असतील ना, तर घरची मुलं कितीही चुकलीत तरीसुद्धा मुलांच्या चुकीच्या वागण्यावर सोन्याचं पाणी चढतं. आता मानिनीताईंच्या बोलण्याचा अर्थ विक्रम यांना काहीच कळत नसतो. तर आता मानिनीताई क्षणाचाही विलंब न करता विक्रम यांच्या हातामध्ये ती पेटी देतात आणि म्हणू लागतात, बघा तुम्हीच बघा नंदिनी काय घेऊन आली आहे. विक्रम म्हणतात, काय आहे त्यात? आणि विक्रम ती पेटी उघडून पाहतात. त्यावेळी मात्र आनंदाचा धक्का त्यांना बसतो. आता ते नंदिनीकडे पाहू लागतात. विक्रम यांना काय बोलावं काहीच कळत नसतं. विक्रम म्हणू लागतात, आईचा हार. आता मात्र त्यांचा आनंद काही गगनात मावत नसतो. तर मानिनीताई म्हणतात की हो, हा हार नंदिनी परत घेऊन आली आहे आणि हे सगळं काही आपल्या नंदिनीने केलं आहे, या घरच्या सुनेने केलं आहे. आता मात्र विक्रम यांचे अश्रू अनावर होतात. आता तो बॉक्स पार्थ उघडून पाहतो तर त्यामध्ये असणारा आजींचा हार पाहून पार्थलाही खूप आनंद झालेला असतो. आता काव्या धावतच जाते आणि म्हणू लागते, ताई, अगं ताई तू कमाल केली आहेस, असं म्हणत आता काव्या नंदिनीला मिठी मारते आणि म्हणू लागते, ताई तू जिंकली आहेस. नंदिनी म्हणते, नाही काव्या, मी नाही तर आपण सर्वच जण जिंकलो आहोत. आता विक्रम नंदिनीला आवाज देतात आणि म्हणू लागतात, नंदिनी बाळा इकडे ये, असं म्हणत आता नंदिनीला बोलावून घेतात. नंदिनी विक्रम यांच्या समोर येताच आता विक्रम नंदिनीच्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवतात. हे पाहून मानिनीताई, काव्या, पार्थ यांना सगळ्यांनाच खूप आनंद झालेला असतो आणि सर्वांचेच डोळे आनंदाने पाणावलेले असतात. आता विक्रम नंदिनीला म्हणू लागतात, नंदिनी काय बोलू मला काहीच कळत नाही. कसं असतं ना, एखाद्या वेळी ज्यावेळी आपल्या पायात काटा रुजतो त्यावेळी तो कसा काढायचा हे आपण विचार करत असतो. तो ठेवला तरी त्रास होत असतो आणि काढला तरी त्रास होणार हे आपल्याला माहीत असतं. आणि तीच परिस्थिती गेले काही दिवस माझी झाली होती. म्हणजे कसं असतं ना, धड पाऊलही टाकता येत नाही आणि धड चालताही येत नाही, अशी अवस्था माझी झाली होती. पण आज तू हार परत आणलायस, तू या घरचा आशीर्वाद परत आणलायस. नंदिनी बाळा, हार बघून मी काय बोलू मला काहीच कळत नाहीये, असं म्हणत विक्रम आता नंदिनी समोर हात जोडतात आणि म्हणू लागतात, बाळा, हा हार परत आणून तू माझ्यावर खरंच खूप मोठे उपकार केलेस. आता नंदिनी त्यांचे हात खाली घेते आणि म्हणू लागते, बाबा तुम्ही हे काय करताय? अहो तुम्ही हात काय जोडताय? बाबा तुम्ही असे हात वगैरे जोडू नका. आणि हो, हे सगळं काही मी एकटीने नाही केलं आहे, तर या सगळ्यामध्ये या सगळ्यांचीच मदत झाली आणि म्हणूनच हे सगळं काही शक्य झालं आहे. विक्रम म्हणू लागतात, बरं, परंतु हे सगळं काही तू कसं केलंयस ऐकायचंय मला. आता घडलेला सर्व प्रकार नंदिनी विक्रम यांना सांगू लागते. कशा प्रकारे नंदिनीने हार शोधायला सुरुवात केलेली असते हे सगळं काही सुरुवातीपासून ती सांगत असते. पार्थ याने कशा प्रकारे डिझाईन बनवली आणि त्यानंतर तिने पेपरमध्ये दिलेली जाहिरात, सोशल मीडियावर दिलेली जाहिरात आणि वेदांत यांचा आलेला फोन आणि ज्यांच्याजवळ हा हार गेलेला असतो ती आपलीच माणसं म्हणजेच आता नंदिनीच्या ओळखीचे काका काकू असतात. हे सगळं काही नंदिनी विक्रम यांना सांगू लागते आणि म्हणू लागते, आणि मग त्या काका काकूंनी आणि वेदांत यांच्या आईंनी तो हार मला परत दिला. हे सगळं काही ऐकल्यानंतर सर्वच जण खूप खुश होतात, सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद असतो. विक्रम नंदिनीला म्हणू लागतात, नंदिनी अगं तुझं किती कौतुक करावं काहीच कळत नाही. मानिनीताई म्हणतात, हो ना नंदिनी, अगं तुझं किती कौतुक केलं तरी ते कमीच आहे. आज तू जे काही केलंयस ना त्यानंतर आमच्याजवळ शब्दच नाही. खरंच खरंच तू खूप ग्रेट आहेस. तर आता हे ऐकल्यानंतर काव्यामध्ये हो तर आमची नंदिनीताई आहेच कमाल. तर आता मानिनीताई म्हणतात, मग तुझ्या या कमालताईसाठी आणि सर्वांसाठीच तोंड गोड करण्यासाठी आता काहीतरी करावंच लागेल ना. थांबा, मी तुम्हा सगळ्यांसाठीच गाजराचा हलवा बनवते. असं म्हणत मानिनीताई तिथून निघून जातात. तर इकडे विक्रम नंदिनीला म्हणतात, नंदिनी आज मी खरंच खूप खुश आहे. आज तुला जे हवंय ते माग, मी तुला काय हवंय ते द्यायला तयार आहे. मला तुला काहीतरी द्यायचं आहे. नंदिनी म्हणते, नाही बाबा, मला खरंच काही नको आहे. विक्रम म्हणतात, नाही नंदिनी, तुला मागावंच लागेल. नंदिनी म्हणते, खरंच बाबा, मी जर काही मागितलं तर तुम्ही मला द्याल? म्हणजे बघा हा, त्यानंतर तुम्ही पेचात तर पडणार नाही ना? विक्रम म्हणतात, नाही बाळा, तू सांग तर तुला काय हवं आहे. नंदिनी म्हणते, बरं ठीक आहे, मी सांगेन, परंतु थोडा वेळ थांबा, जीवांना येऊन देत. ज्यावेळी जीवा हा हार पाहतील ना तर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद मला पाहायचा आहे, त्यांच्या डोक्यावरचं ओझं कमी होईल. हा हार ज्यावेळी ते पाहतील ना त्यावेळी खरंच ते त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू पुन्हा आलेलं मला पाहायचं आहे. खरंच ते खूप दडपणाखाली होते. आता विक्रम यांच्या हातातील हार जीवा याने पाहिलेला असतो, कारण त्या क्षणी जीवा त्या ठिकाणी आलेला असतो. आता ज्यावेळी जीवा विक्रम यांच्या हातातील तो हार पाहतो त्यावेळी त्याला ते सर्व क्षण आठवतात आणि जीवाच्या हातातील नकळतच टिफिन बॅग खाली पडते. त्यावेळी नंदिनी आणि सर्वजण मागे वळून पाहतात तर त्या ठिकाणी जीवा आलेला असतो. परंतु विक्रम यांच्या मनात अजूनही जीवाविषयी राग असतो आणि ते रागाने जीवाकडे पाहत असतात. आता विक्रम तो हार घेत जीवाच्या समोर जाऊन उभे राहतात आणि तो हार जीवाला दाखवतात, परंतु तो हार पाहिल्यानंतर जीवाची मान शर्मेने खाली जाते. आता विक्रम जीवाला काही बोलणार तर त्याचवेळी पार्थ आणि नंदिनी जीवाच्या बाजूला जाऊन उभे राहतात.
जीवाला पार्थ म्हणू लागतो, आज हा हार घरात आहे, तो हार फक्त तुझ्या बायकोने परत मिळवला आहे. आता हे ऐकताच जीवा अभिमानानेच नंदिनीकडे पाहू लागतो. आता विक्रम नंदिनीला म्हणू लागतात, नंदिनी बाळा, मी आज खरंच खूप खुश आहे. आज माझ्यासाठी आनंदाचा दिवस आहे आणि म्हणूनच आज तू जे काही केलंयस त्याबद्दल मला तुला काहीतरी द्यायचं आहे. माग बाळा, तुला जे हवंय ते माग. नंदिनी म्हणते, बाबा खरंच मी मागितलं तर तुम्ही द्याल का? तर आता हे ऐकताच विक्रम म्हणू लागतात, हो नंदिनी बाळा, तू जे मागशील ते द्यायला मी तयार आहे. बोल, तुला काय हवं आहे? नंदिनी म्हणू लागते, बाबा बघा हा, नंतर मात्र तुम्ही या सगळ्यातून माघार नाही घ्यायची, कारण आज मी जे मागणार आहे ते खूप खरंच मोलाचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचंही आहे. असं म्हणत नंदिनी आता विक्रम यांच्यासमोर हात जोडते आणि म्हणू लागते, बाबा मला एकच गोष्ट मागायची आहे, ती म्हणजे तुम्ही जीवाला माफ कराल का? आता हे ऐकल्यानंतर जीवा नंदिनीकडे पाहू लागतो. नंदिनीचा तो मोठेपणा पाहून सर्वांनाच नंदिनीचा अभिमान वाटत असतो. आता मात्र विक्रम काहीच बोलत नाहीत. तर नंदिनी म्हणू लागते, बाबा तुमचा राग रास्त आहे, मला माहीत आहे या सगळ्यामध्ये जीवांची चूक आहे, परंतु जीवानी हे सगळं काही मुद्दामहून नाही केलं आहे. तुम्ही जसं सांगितलं तसं जीवा आतापर्यंत वागतायत ना, या सगळ्याची शिक्षा जीवांना मिळाली आहे ना. तुम्ही त्यांना ऑफिसला बोलावलं, मी त्याबद्दल तुम्हाला काहीच विचारणार नाही, तुम्ही का बोलावलं, कशासाठी, काहीच नाही. परंतु बाबा आज जीवांची जी अवस्था आहे ना ती मला नाही पाहवत. आज तुम्ही त्यांच्याशी बोलत नाही आहात, त्यांना समोर उभं करत नाही आहात आणि त्यांचीही मान अगदी शर्मेने खाली गेली आहे. आणि तुमच्या त्या मायेसाठी, तुमच्या त्या चेहऱ्याच्या हसूसाठी त्यांचा जीव तिळतिळ तुटताना मी पाहत आहे आणि ते मला नाही पाहायचं आहे. मला जीवांचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर परत एकदा पाहायचा आहे आणि म्हणूनच बाबा तुम्ही जीवांना माफ कराल ना? विक्रम काहीच बोलत नसतात. नंदिनी म्हणू लागते, मला माहीत आहे आजींचा हार त्यांनी विकला हे खरंच खूप चुकीचं झालं, परंतु त्या क्षणी त्यांना जे वाटलं ते त्यांनी केलं. कधी कधी जीवा त्यांच्या मनाला जसं येईल तसं वागत असतात, परंतु ते मनाने एकदम साफ आहेत, त्यांच्या मनात काहीच नसतं. मी जीवांना अगदी व्यवस्थित ओळखते. जीवा खूप हळवे आहेत आणि त्यांची ती हळवी बाजू मी बघितली आहे. बाबा मला माहीत आहे जीवा यांनी हा हार विकला होता आणि म्हणूनच तुम्हालाही खूप त्रास झाला, परंतु बाबा हा हार जसा आजींचा आशीर्वाद आहे आणि तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे आणि आजींचा दागिना मौल्यवान होताच आणि आहे आणि तो कायम असणार, परंतु त्यापेक्षाही तुमच्यासाठी मौल्यवान दागिना तुमची ही दोन मुलं जीवा आणि पार्थ आहेत, हो ना बाबा? असं म्हणत आता नंदिनीने विक्रम यांना प्रश्न केलेला असतो. आता मात्र विक्रम काहीच बोलत नाही. नंदिनी म्हणू लागते, बाबा मला माहीत आहे या प्रश्नाचं उत्तर आणि म्हणूनच बाबा मी तुम्हाला खरंच विनंती करते, जीवांना एकदा माफ करा, एकदा त्यांना मायेने जवळ घ्या. कराल ना बाबा त्यांना माफ? आणि आई म्हणतात तसं, ज्याचं मन साफ त्याला सगळं माफ. मग बाबा जीवा यांना माफ करताय ना तुम्ही? असं म्हणताच आता विक्रम जीवाकडे पाहू लागतात, परंतु अजूनही आपल्या चुकीचं गिल्ट जीवाच्या मनात असतं आणि तो बाबांच्या नजरेला नजरही देत नसतो. जीवालाही खूप वाईट वाटत असतं, त्याच्याही डोळ्यात अश्रू असतात आणि नंदिनीला हे अजिबातच पाहवत नसतं. आता मात्र विक्रम क्षणाचाही विलंब न करतात जीवाचा हात हातात घेतात आणि नकळतच तो हार पुन्हा एकदा जीवाच्या हातात ठेवतात. जीवा इकडे तिकडे पाहतो आणि म्हणू लागतो, नाही, मला हार नको आहे, नको आहे, खरंच नको आहे. आता मात्र विक्रम जीवाला म्हणू लागतात, नाही, ज्याची जागा जिथे आहे तिथेच ती शोभून दिसते आणि आईने हा हार तुझ्याकडे दिला होता. आईचा हा आशीर्वाद तुझ्यासोबत कायम असायला हवा आणि म्हणूनच हा हार आता तुझ्याचकडे असणार, कायम तो तुझाच असणार आहे आणि आता हा आशीर्वाद कायम जपून ठेव. आता विक्रम तिथून निघून जात असतात, परंतु त्याचवेळी जीवा खाली बसतो आणि विक्रम यांचे पाय धरत नकळतच त्यांना बिलगतो. जीवा ढसाढसा रडत असतो, त्याचे अश्रू अनावर होतात. आता विक्रमलाही खूप वाईट वाटत असतं. विक्रम जीवाला जवळ घेतात आणि तेही रडू लागतात. विक्रम जीवाच्या डोक्यावरून मायेनेच हात फिरवतात, त्याला शांत करतात आणि त्याला उठवून पुन्हा एकदा जवळ घेतात. त्याच्या डोक्यावरून, त्याच्या चेहऱ्यावरून मायेनेच हात फिरवतात. आता ते क्षण सर्वांनाच हवेहवेसे वाटत असतात. सर्वांच्या डोळ्यात आनंद अश्रू असतात. सर्वजण खूप खुश होतात. नंदिनी ज्या क्षणाची वाट पाहत असते तो क्षण आज नंदिनीला पाहायला मिळालेला असतो. आता विक्रम जीवाला म्हणतात, चल जा फ्रेश होऊन ये, असं म्हणत आता विक्रम तिथून निघून जातात. तर इकडे जीवा खूप रडत असतो. आता पार्थ त्याला सावरतो आणि म्हणू लागतो, बस आता रडारड बंद. आता हे जे काही घडलं आहे ते आपल्या आयुष्यातील सगळ्यात आनंदाचा क्षण आहे आणि आज नंदिनीने आपल्या सगळ्यांच्या डोक्यावरचं दडपण दूर केलं आहे. मग आता रडारड कशासाठी? आता एवढं सगळं चांगलं घडलं आहे, मग आनंदाच्या क्षणी तोंड गोड तर व्हायलाच हवं ना. तर आता काव्या म्हणू लागते, देशमुख अहो जरा शांत व्हाल का? आणि कितीही तुमची घाई, मानिनी काकू गाजराचा हलवा बनवतायत, जरा शांत राहाल का? असं म्हणत सर्वच जण खुश असतात. अगदी आनंदाचं वातावरण असतं. पार्थ आता जीवाला म्हणू लागतो, जा तू फ्रेश होऊन ये. जीवा तो हार पाहतो आणि पुन्हा एकदा नंदिनीकडे पाहू लागतो. नंदिनीने जे काही केलेलं असतं ते कोणी शब्दात बोलून दाखवू शकत नसतं. तर त्यानंतर विक्रम आता काव्याला म्हणतात, बरं काव्या, या सगळ्यामध्ये तुला विचारायचंच राहून गेलं, तुझी परीक्षा कशी गेली, पेपर चांगले होते ना? तर काव्या म्हणते की हो, परीक्षा अगदी छान गेली, मी जो अभ्यास केला होता ते सगळं काही आलं होतं, आता बघू रिझल्ट काय येतो. तर आता नंदिनी म्हणू लागते, रिझल्ट काय येणार हे मला चांगलंच माहीत आहे, रिझल्ट छानच लागणार आहे. आता हे ऐकल्यानंतर काव्या नंदिनीला म्हणू लागते, ताई अगं माझ्या अगोदर तुझाच तर रिझल्ट लागला आणि चांगल्या मार्काने पासही झालीस, खरंच ताई मला तुझा अभिमान वाटतो, असं म्हणत काव्या नंदिनीला मिठी मारते. सर्वांनाच खूप आनंदाचा क्षण असतो, सर्वजण खूप खुश असतात. देशमुखांच्या घरात अगदी आनंदाचं वातावरण असतं. नंदिनी म्हणू लागते, बरं तुमचं चालू द्या, आता आईंचा गाजराचा हलवा कुठपर्यंत आलाय तो मी पाहून येते. पार्थ म्हणतो, नाही थांबा, तुम्ही तुमच्या रूममध्ये जा आणि जीवाला फ्रेश झाला आहे का पहा आणि घेऊन या, कारण कसं आहे ना, आज काव्याची परीक्षाही संपली आणि म्हणूनच मी एक बेत आखला होता आणि आता तर नंदिनीने हारही परत आणला आहे, म्हणजे डबल सेलिब्रेशन तर व्हायलाच हवं.
आता हे ऐकल्यानंतर काव्या म्हणते, तरीच मगापासून देशमुख किचनमध्ये काहीतरी लुडबुड करतायत, काय चाललंय नक्की तुमच्या डोक्यात? तर आता पार्थ म्हणू लागतो, सरप्राईज आहे हो. आता पार्थ कोणाला काहीही सांगत नाही. तर त्यानंतर पार्थ म्हणू लागतो, जा तुम्ही जीवाला खाली घेऊन या. आणि आता पार्थ किचनच्या दिशेने जायला निघतो. आता मात्र काव्या हात जोडते आणि म्हणू लागते, धन्य आहेत पार्थ देशमुख, काही करू शकतात. असं म्हणत काव्याही पार्थ नक्की कशाचा प्लॅन आखत आहे हे पाहण्यासाठी किचनमध्ये निघून जाते. तर इकडे आता नंदिनीला विक्रम म्हणू लागतात, बरं नंदिनी जा, जीवा फ्रेश झालाय का बघ आणि त्याला लवकर खाली घेऊन ये. आता विक्रम यांनी सुद्धा जीवाला माफ केलेलं असतं. तर दुसरीकडे जीवा आजीचा हार हातात घेतो आणि तो पाहत असतो. त्यावेळी त्याला ते क्षण आठवतात. विक्रम म्हणालेले असतात, आज आईच्या आशीर्वादाचा तू सौदा करून आलायस, तुला लाज नाही का वाटत? असं म्हणत त्यांनी जीवाला खूप मारलेलं असतं. तर त्यानंतर जीवाला आठवतं ते पार्थचं बोलणं, तुझ्या बायकोने हा हार परत आणला आहे. आता जीवा खाली बसतो आणि खूप रडत असतो. तर त्याचवेळी नंदिनी त्या ठिकाणी येते. नंदिनी आपले अश्रू पुसते, जीवाच्या बाजूला बसते आणि जीवाच्या डोक्यावरून मायेने हात फिरवते आणि म्हणू लागते, जीवा बस, आता रडायचं नाही. आता जीवा नंदिनीकडे पाहतो आणि म्हणू लागतो, नंदिनी अगं तू आज माझ्यासाठी काय केलेस ना हे मी शब्दात नाही सांगू शकत. नंदिनी अगं तू खरंच खूप ग्रेट आहेस, तू जादूगर आहेस का जादूगार, ही जादू कशी केलीस? नंदिनी म्हणू लागते, जीवा जादूगाराला त्याने जादू कशी केली हे कधीच विचारायचं नसतं. जीवा म्हणतो, ठीक आहे, पण एक मात्र नक्की, आज तू जे काही केलंयस ना त्याला तोड नाहीये. तुला माहीत आहे का अगं मला खरंच खूप दडपण आलं होतं, परंतु आज तुझ्यामुळे हलकं वाटतंय ग. अगं आजीचा हार म्हणजे मला मिळालेला आशीर्वाद होता आणि तो मी विकला होता, पण त्यानंतर आज तो हार परत या घरात आला आहे. आजीचा आशीर्वाद परत मला मिळाला आहे. हा आशीर्वाद फक्त माझ्यासाठी एक दागिना नाही आहे, तर माझा श्वास आहे. हा हार म्हणजे माझा श्वास आहे. जीवा रडत असतो. नंदिनी म्हणू लागते, जीवा बस, आता रडायचं नाही. कारण एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, मी माझ्या माणसांसाठी खूप पॉझिटिव्ह आहे. ज्यावेळी माझ्या माणसांना कोणी काही बोलतं त्यावेळी मला खुपतं आणि ज्यावेळी माझ्या माणसांना कोणी त्रास देण्याचा प्रयत्न केला तर मलाही त्रास होतो. आणि जर माझी माणसं खुश असतील तर मीही खुश असते. आणि जर माझ्या माणसांना त्रास देत त्यांचा मानसन्मान हिरावून घेण्याचा प्रयत्न केला ना तर माझी सुद्धा नजर शर्मेने खाली झुकते आणि मी ते नाही सहन करू शकत. आणि जीवा, एक गोष्ट कधीच विसरू नका, तुम्ही माझा मान आहात, तुम्ही माझा सन्मान आहात आणि म्हणूनच जीवा मी तुमच्या डोळ्यात अश्रू कधीही पाहू शकत नाही. जीवा, आनंद निवास केलं यात तुमचा काहीच दोष नव्हता, तुमची यात काहीच चूक नव्हती, परंतु तुम्ही ते जिवारी लावून घेतलं, पण आनंद निवास पुन्हा मिळवलं आणि या सगळ्यामध्ये तुम्ही तुमचा श्वास कमावला होता.
तुम्ही तुमचं स्वातंत्र्य गमावलं होतं जीवा, आणि जो माणूस माझं आभाळ मला परत मिळवून देण्यासाठी स्वतःचे पंख गहाण ठेवतो त्या माणसासाठी आणि त्या माझ्या व्यक्तीसाठी मी एवढं तर करूच शकते ना जीवा, असं म्हणत नंदिनी तिच्या मनातील भावना जीवासमोर व्यक्त करत असते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये जीवाला नंदिनीचा अभिमान वाटत असतो आणि त्यानंतर जीवा आणि नंदिनी एकमेकांसमोर उभे असतात. ते एकमेकांच्या जवळ येणार तर त्याचवेळी काव्या त्या ठिकाणी नंदिनीला आवाज देत म्हणते, ताई. आणि आता ते दृश्य पाहून काव्याला धक्काच बसतो. तर त्यानंतर आता पार्थने सर्वांसाठीच पाणीपुरीची ट्रीट ठेवलेली असते. सर्वजण पाणीपुरी खात असतात आणि त्याचवेळी नंदिनीला एक फोन येतो आणि म्हणूनच नंदिनी तिथून निघून जाते. तर इकडे काव्याला घाईघाईने पाणीपुरी खात असताना ठसका लागतो. पार्थ तिला सावरण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याचवेळी जीवा पुढे जात आता काव्याच्या डोक्यावर पाणी शिंपडत तिला शांत करतो. आणि हे दृश्य ज्यावेळी नंदिनी पाहते त्यावेळी नंदिनी म्हणू लागते, काव्याला असं केल्याने शांत वाटतं, हे फक्त आमच्या घरात माहीत आहे, जीवा तुम्हाला कसं माहीत? आता मात्र जीवाला धक्काच बसतो आणि नकळतच त्याच्या हातातील पाण्याचं ग्लास खाली पडतं. आता यांनी कोणतं नवीन संकट तर उद्भवणार नाही ना? नंदिनीला जीवा आणि काव्याचं नातं कळेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.